नमस्कार मित्रांनो, जसं जसं मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाजाचा मोर्चा मुंबईकडे जाण्याची वेळ जवळजवळ येते, तसं तसं मराठ्यांच्या या मुंबईतल्या आंदोलनाबद्दल काय होणार याबद्दल आता उत्सुकता म्हणण्याऐवजी काळजी जास्त वाटायला लागलेली आहे. आणि ही काळजी नेमकी का वाटते? नेमका मराठ्यांचा घात होणार का? जरांगे पाटलांचा घात होणार का? नेमकं काय घडणार या सगळ्या परिस्थितीमध्ये? महाराष्ट्राचं येणारं काळातलं राजकारण आणि समाजकारण दोन्ही ढवळून निघेल अशी काही परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये तयार करण्याची म्हणजे पार्श्वभूमी तयार होते का? असे असंख्य प्रश्न आता मराठा समाज आणि पूर्ण महाराष्ट्रातील समाजाला, लोकांना पडलेला आहे आणि नेमकं त्याचे उत्तर शोधण्याचा प्रयत्न आपण आजच्या या व्हिडिओमध्ये करणार आहोत. अगदी इंग्रजांच्या काळापासून आंदोलनाला कशा पद्धतीने मिटवल्या जातं, एखाद्या आंदोलनाला कशा पद्धतीने बदनाम करून मिटवल्या जातं, याचे असंख्य उदाहरणं महाराष्ट्रासमोर, या देशासमोर आहेत. आणि त्यातलाच एखादा मार्ग वापरून मराठ्यांच्या आंदोलनाला मोडीत काढण्याचा मोठा प्रयत्न होणार आहे का, या सगळ्या गोष्टींबद्दल आपल्याला चर्चा करायची आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा, कारण हा व्हिडिओ महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसासाठी, समाजातील प्रत्येक घटकासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. चला तर सुरू करूया. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण एक पार्श्वभूमी समजून घेऊ. मराठे मुंबईच्या दिशेने का जात आहेत? तर अर्थात मराठा समाजाला आरक्षण पाहिजे. बऱ्याच लोकांना प्रश्न पडेल की अरे बाबा, आरक्षण तर दिलंय ना तुम्हाला, दहा टक्के एसईबीसीचं आरक्षण तुम्हाला दिलेलं आहे, तरी तुमची भूक का संपत नाही, असा प्रश्न समाजातील काही घटकांना अर्थात पडू शकतो. मला त्या सगळ्या लोकांना आधी हे समजून सांगायचं आहे की बाबांनो, दहा टक्के आरक्षण जरी मराठा समाजाला दिलेलं असलं तरी ते आरक्षण शंभर टक्के बोगस पद्धतीने दिले गेलेलं आहे, हे आधी समजून घेतलं पाहिजे आपण. मुळात सुप्रीम कोर्ट सांगतं की पन्नास टक्क्यांच्या वरती आरक्षण जाता येणार नाही. अत्यंत अपवादात्मक परिस्थिती असेल तर पन्नास टक्क्याच्या वरती जाता येतं. खुद्द डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं होतं की बाबांनो, आरक्षण हे अल्पसंख्याक असायला हवं आणि आपण या सगळे म्हणजे अगदी बाबासाहेबांचे तत्व, बाबासाहेबांचे विचार, संविधान लिहिताना, आरक्षण देताना बाबासाहेबांनी मांडलेले विचार, हे सगळं पायाखाली तुडवून सुप्रीम कोर्टाच्या विरोधात जाऊन हे दहा टक्के आरक्षण दिल्या गेलेलं आहे, जे अत्यंत असंवैधानिक आहे. हे सगळ्यात पहिले सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे. त्याच्यामुळे हे दहा टक्के आरक्षणावरती मराठा समाजाचा काडी मात्र विश्वास नाही, म्हणून मराठे मुंबईच्या दिशेने पुन्हा एकदा निघाले. मग आता मराठ्यांची मागणी काय आहे? तर मराठ्यांची मागणी आहे आम्हाला पन्नास टक्क्याच्या आत आरक्षण हवंय. मग याला विरोध कोणाचा आहे? तर अर्थात ज्यांचं आरक्षण पन्नास टक्क्याच्या आत आहे त्यांचा विरोध आहे. परंतु हा विरोध वगैरे हे सगळं खरं तर आरक्षण ही कोणाचीही जहागिरी होऊ शकत नाही, हे सगळ्यात पहिले सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे. मग ती मराठ्यांची जहागिरी होऊ शकत नाही, त्यामुळे आरक्षण ही कोणाची जहागिरी होऊ शकत नाही. आरक्षण मूळ आरक्षण हे फक्त एस सी एस टीचं होतं. मंडल आयोगाच्या माध्यमातून ओबीसीचं आरक्षण तयार करण्यात आलं. आरक्षण देत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काही विचार मांडलेले होते, त्याच्यापैकी आरक्षण हे अल्पसंख्याक असलं पाहिजे हा मूळ विचार त्यांनी मांडलेला होता. अन्यथा कोणी उठेल आणि आरक्षणात जाईल अशी परिस्थिती होती. आणि आरक्षण हे जे मागासलेले वर्ग आहेत त्यांना वर आणण्याचं एक साधन होतं, ती काही त्यांना वाटून दिलेली जहागिरी नव्हती. हे सगळ्यात पहिले समजून घेतलं पाहिजे. त्याच्यामुळे reservation is not permanent, reservation is temporary only हे वाक्यच मुळात आपण समजून घेत नाहीये. आरक्षण ही कोणाची पिढ्यानपिढ्या चालणारी खानदानी जहागिरी होऊ शकत नाही, हा मूळ मुद्दा समजून घ्या. त्याच्यामुळे आरक्षणामध्ये काही जाती जाऊ शकता, काही जाती बाहेरही येऊ शकता. दुसरी महत्वाची गोष्ट, आपल्याकडे आरक्षणाची जी अंमलबजावणी आहे ती अत्यंत भंगार पद्धतीने होते. जर तुम्ही आरक्षणात असाल, एस सी एस टी ला अजून क्रिमी लेअर लागू नाही, त्याच्यामुळे त्यांना आपण सध्या बाजूला ठेवू, परंतु ओबीसीचं नॉन क्रिमी लेअर जे दिल्या जातं, कोणतं सरकार आहे, कोणतं कॉलेज आहे जे खरोखर चेक करतंय की यांची उत्पन्नाची मर्यादा आठ लाखाच्या वरती आहे की नाही. जोपर्यंत आठ लाखाच्या उत्पन्नाच्या वरती मर्यादा असलेल्यांना आपण या रिझर्वेशन मधून बाहेर काढत नाही तोवर यांच्या बुडाखाली आग लागणार नाही. प्रत्येकाला जातीच्या नावाखाली फायदा घ्यायचा आहे, परंतु फायदा घ्या पण तो चुकीच्या पद्धतीने का घेताय हा मूळ प्रश्न आहे. आणि जर आठ लाखाच्या लिमिटचं जर काटेकोर जर अंमलबजावणी झाली तर कुणीही आरक्षणामध्ये जायला लवकर तयार होणार नाही, कारण आठ लाखांच्या वरती जर तुमचं उत्पन्न असेल तर तुम्हाला आरक्षण राहत नाही, तुम्हाला ओपन मधून जावं लागतं, जनरल कॅटेगरी मधून जावं लागतं. आणि मग तुम्ही स्वतःच म्हणाल की बाबांनो हे आरक्षण नको.
परंतु आपल्याकडे जी अंमलबजावणी आहे ती अत्यंत भंगार पद्धती. कुठल्याही सेतू सुविधा केंद्रावर गेला, आधार केंद्रावर गेलं, तो आधार सेंटरवाला विचारतोय तुला कितीच उत्पन्न पाहिजे. लोक पंचेचाळीस हजाराचं उत्पन्नाचा दाखला काढतात, लाजा वाटतात का? पंचेचाळीस हजार रुपयामध्ये कोण या भारतामध्ये प्रॅक्टिकली जगू शकतो? सरकारची अक्कल ठिकाणावर आहे का? हा माझा मूळ प्रश्न आहे. पंचेचाळीस हजार उत्पन्न असणारा कोणता व्यक्ती, आणि जर खरोखर पंचेचाळीस हजार त्याचं उत्पन्न असेल तर माझं म्हणणं आहे त्याला खाण्यापिण्या सकट सगळं पुरवलं पाहिजे सरकारने. पन्नास हजार, साठ हजार, एक लाख उत्पन्न दाखवतात. कधी जाऊन चेक केलंय का त्यांच्या आईबापाचे पॅन कार्ड? कधी त्यांच्या घरी जाऊन चेक केलेत का की हे खरंच आरक्षण घेण्याला पात्र आहेत की नाही? भंगार आणि बोगस आरक्षण घेणाऱ्यांमुळे या देशाची वाट लागते, हे सगळ्यात पहिले समजून घेतलं पाहिजे. आणि प्रत्येकाला मलिदा पाहिजे, स्वार्थ पाहिजे, माझ्या ताटात ओढायचे, माझ्या ताटात ओढायचे, माझ्या ताटात. अरे काय देशाला बर्बाद करायला जन्माला आले का तुम्ही या देशामध्ये? हे समजून का नाही घेते आपण? आणि या सगळ्या गोष्टींमुळे देशामध्ये सामाजिक वातावरण बिघडत चाललंय. येणारा काळ आपल्या देशासाठी आणि महाराष्ट्रासाठी अत्यंत बिकट आहे. आणि जे जुने खोड आहेत त्यांचं सोडून द्या, आता त्यांना मरू द्या, पण नवीन लोकांना तरी याची अक्कल असावी की नसावी? जात जात जात, अरे देशापेक्षा मोठी एका जात, आणि किती नालायकपणा असावा. काही स्वतःच्या मनातून काही आवाज येतो का नाही की आपण खोटारडे आहोत, आपण बोगस उत्पन्नाचे दाखले घेतोय, आपण बोगस सरकारी सुविधांचा फायदा घेतोय? या गोष्टी समजणार आहेत की नाही? आणि जोर या समजणार नाही जोपर्यंत योग्य पद्धतीने आरक्षणाची अंमलबजावणी होणार नाही तोपर्यंत सगळ्यांच्या बुडाच्या खाली आग लागणार नाही, आणि जर लागली नाही तर हे असंच चालू राहणार आहे. त्याच्यामुळे ही सिस्टीम एकदाची आता बदलवण्याची वेळ आलेली आहे. या सिस्टीम मध्ये आता आमूलाग्र बदल घडवण्याची वेळ आलेली आहे. मराठ्यांना उद्या आरक्षण नाही मिळालं तरी चालेल, परंतु हे जे काही आहे, हे जो काही बोगसपणा चालू आहे, जो काही भंगारपणा चालू आहे, हा बदलण्याची आता वेळ आलेली आहे. आणि त्याच्यामुळे मराठा समाज जर उद्या मुंबईच्या दिशेने जात असेल तर या समाजासोबत सगळ्यांनी साथ देणं खरं तर गरजेचं आहे. पण समजा आता उद्या मराठे मुंबईमध्ये गेले तर नेमकं काय घडणार? मराठ्यांची मागणी काय आहे? आम्हाला पन्नास टक्क्याच्या आतून आरक्षण हवंय. इतरांची मागणी काय की यांना पन्नास टक्क्याच्या आतून आरक्षण देता येणं शक्य नाही. मग पन्नास टक्क्यांच्या वरती ओपनच्या वाट्यातून हे जे आरक्षण दिलं हे योग्य आहे का?
म्हणजे हे तर असंच झालं ना, माझ्या ताटातलं नको घेऊ, शेजारच्याच्या ताटातलं घे. मग ते शेजारच्याचे लेकरं मेले तरी चालतील, आहेच ना. मग कशाला सकाळी सकाळी शाळेमध्ये प्रार्थना घेतात, सारे भारतीय माझे बांधव आहेत, ही प्रार्थनाच नेमकी का घेतल्या जाते? म्हणजे प्रत्येक जातीला काय वाटतं की आता मला आरक्षण दिलंय ना, ही माझी बापजात्याची जहागिरी आहे असंच वाटतंय ना, कारण हे कधी काढलंच जाऊ नये अशीच मानसिकता आहे ना. मग जर तुमचं काढायचं नसेल आणि एखाद्याला द्यायचं असेल तर ते कोणाच्या वाट्यातून चाललं? जनरल कॅटेगरीच्या वाट्यातून चाललं ना. मग त्या जनरल कॅटेगरीच्या लेकरांनी या देशात जन्म घ्यावा की नाही? ओपन कॅटेगरीच्या मुलांनी या देशात जन्म घ्यावा की नाही? तुम्ही गंमत बघा ना, बावन्न टक्के आरक्षण आहे, दहा टक्के ईडब्ल्यू एस आहे, दहा टक्के एसईबीसी आहे, बहात्तर टक्के आरक्षण झालं. अठ्ठावीस टक्क्यांमध्ये ओपन जनरल कॅटेगरीच्या लोकांनी मरायचंय का आता? त्यांच्या पोरांनी काय आत्महत्या करायच्या का? त्यांच्या मुलाबाळांनी काय रस्त्यावर दगड मारत फिरायचं का येणाऱ्या काळामध्ये? हा विचार तुम्हाला करायला नको. ते भारतीय नाहीत का? ओपन कॅटेगरीचे लोक काय पाकिस्तान बांगलादेशातून या देशात आलेले आहेत का? सगळ्यात जास्त टॅक्स भरणारे हे लोक आहेत, सरकारला सगळ्यात जास्त उत्पन्न देणारे हे लोक आहेत. सरकार ज्या नावाने बोंबलतं ना, आम्ही हे देतो, आम्ही ते देतो, आम्ही ते देतो, अरे तुम्ही तुमच्या बापाची जमीन विकून नाही देते. या ओपन कॅटेगरीच्या टॅक्स पेयरच्या टॅक्स मधून तुम्ही हे वाटताय आम्ही देतो नाही, तुम्ही कोणी नाही लागून गेले देणारे, तुम्ही फक्त नोकर आहात. इकडून टॅक्स गोळा करताय आणि तो आपल्या राज्यासाठी देशासाठी खर्च करण्याची जबाबदारी तुमच्यावर आहे. तुम्ही आमचे मालक होऊ शकत नाही. कुठलाही राजकीय नेता हा समाजाचा मालक होऊ शकत नाही, तो फक्त नोकर आहे. तुला बसवलंय, आम्हाला वेळ नाहीये म्हणून आम्ही टॅक्स पे करतो, तो टॅक्सचा योग्य खर्च, योग्य विनियोजन करण्याची जबाबदारी फक्त तुमच्यावर. तुम्ही मालक नाहीये. कोणतं सरकार आले की उठतंय आम्ही समाजाला हे दिलं, तू काय दिलं रे? तू काय विकलंय का? उलट तू आमच्या जीवावरती करोडोंची संपत्ती गोळा केलेली आहे. हा प्रश्न आता या नेत्यांना विचारला पाहिजे. आणि आता हे सगळं झाल्यानंतर सरकारची गुर्मी बघा. एखादा समाज जर मोर्चा काढत असेल तर ही सरकारची जबाबदारी असते दोन्हीही गटांना एकत्र घेऊन बसणे, त्यांच्यामध्ये समझोता तयार करणे, दोन्हींचा योग्य विचार घेऊन योग्य तो निर्णय घेणे सरकारची जबाबदारी आहे. पण सरकारला हे करायचं नाहीये. सरकारला मराठा विरुद्ध ओबीसी या वादामध्ये प्रचंड जास्त इंटरेस्ट आहे, कारण या वादाच्या फोडणीतच यांची खिचडी भाजल्या जाते आहे. हे समजून घ्या, हे सगळ्या समाजांनी समजून घेतलं पाहिजे. जर सरकारने ठरवलं भुजबळला तुम्ही मंत्री बनवू शकता, भुजबळला तुम्ही चर्चेला नाही बोलवू शकत.
मनोज जरांगे पाटील आणि इतर मराठा नेत्यांना तुम्ही चर्चेला नाही बोलवू शकत आणि दोन्ही समाजांना योग्य परिस्थिती समजावून सांगून योग्य मार्ग तुम्ही काढू नाही शकत, पण तुम्हाला तो काढायचा नाहीये. सरकारला शांतता नकोय. जर सरकारला शांतता हवी असती तर सरकार दहा मिनिटात हे काम करू शकतं. छगन भुजबळ असतील, इतर ओबीसी नेते असतील, त्याच्यानंतर मराठा समाजातील वेगवेगळे नेते असतील जे सरकारमध्ये पण आहे आणि सरकारच्या बाहेर पण आहे, विरोधी पक्षात पण आहे, या सगळ्यांना जर एकत्र केलं तर किती वेळ लागेल आणि जर या सगळ्यांनी प्रामाणिकपणा जर ठेवला तर किती वेळ लागेल हा प्रश्न संपवायला. परंतु सरकारला हे नको आहे, सरकारला वाद हवाय आणि हा वाद निर्माण व्हावा म्हणून मराठ्यांना मुंबईच्या दिशेने सरकार येऊ देत आहे. मुंबईत जर मराठी आले तर सरकारची स्ट्रॅटेजी काय आहे? सरकारची स्ट्रॅटेजी हीच आहे की आपल्याला हे आंदोलन मोडीत कसं काढायचंय. या आंदोलनाला सगळ्यात पहिले तर इथून सुरुवात होणार आहे, पहिले कोर्टामध्ये जाणार, हे आंदोलन अडवण्याचा प्रयत्न होईल. पोलीस या आंदोलनाला परवानगी नाकारणार आहेत. लक्ष्मण हाके सारखे जे काही आहेत ते या आंदोलनाच्या विरुद्ध बोलायला सोडल्या जाणार आहे. गुणरत्न सदावर्ते अजून सुपारी भेटलेली नाही आहे बहुतेक, म्हणून कदाचित अजून शांत आहेत. ज्या दिवशी त्यांची पण योग्य ती डील होईल तेव्हा तेही मैदानात उतरणार आहे. त्याच्यानंतर पडळकर सध्या वादग्रस्त आहेत, विधानसभेमध्ये मारामाऱ्या करताना सापडल्यामुळे, त्याच्यामुळे सरकार पहिले हे सगळे प्यादे जे आहेत हे समोर करणार आणि जरांगे पाटील आणि मराठा समाजाला अडवता येतंय का हे बघणार. आणि जरी हे झालं नाही तर आंदोलन मोडीत काढण्यासाठी सर्वोत्तम मार्ग असतो त्या आंदोलनाला बदनाम करणे, त्या आंदोलनाला चिघळवत ठेवणे. चिघळवणार म्हणजे काय, सुरुवातीला या आंदोलना आंदोलकांना मुंबईपर्यंत येऊ दिल्या जाईल. नंतर आता तिथे जसं कोळी समाजाने विरोध दर्शवलेला आहे मराठ्यांना मुंबई येण्यासाठी, मग कोळी समाज असेल मराठा समाज असेल यांना एकमेकांच्या समोर उभं ठाकायला लावणे, हे एकमेकांच्या विरुद्ध उभे राहिल्यानंतर वादग्रस्त परिस्थिती निर्माण करणे, एकदा वादग्रस्त परिस्थिती निर्माण झाली की पोलिसांना परवानगी देणे, यांना ठोका, म्हणजे हे ठिकाणावर येतील. एकदा का या आंदोलकांवरती चुकूनही हल्ला झाला की आंदोलक बिथरतील, बिथरल्यानंतर परिस्थिती हाताबाहेर जाईल आणि हाताबाहेर गेलेल्या परिस्थितीला महाराष्ट्राला जर शांत ठेवायचं असेल तर मनोज जरांगे आणि इतर मराठा आंदोलकांवरती गुन्हे दाखल करून त्यांना ताब्यात घ्यावंच लागेल, ही सरकारची भूमिका असणार आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर सरकार काय सांगेल की आम्ही इतके दिवस मराठा समाजाच्या आंदोलकांना काही केलं नाही, परंतु जर आंदोलनाच्या नावाखाली, मोर्चाच्या नावाखाली जर महाराष्ट्र अशांत करण्याचा प्रयत्न होत असेल तर हे सरकार कदापिही सहन करणार नाही. या एका वाक्याखाली हे सगळं दाबून टाकलं जाईल.
त्याच्यामुळे मराठा समाजाची सुद्धा आता खूप मोठी जबाबदारी आहे. जर तुम्ही लाखोंच्या संख्येने जर मुंबईकडे जाणार असाल तर तुम्हाला प्रचंड शांतता ठेवावी लागेल. हुल्लडबाजांना मराठ्यांना शांत बसवावं लागेल, अन्यथा या आंदोलकांमध्ये काही हुल्लडबाज घुसवून काहीतरी प्रकार केल्या जातील, कोणत्या तरी पोलिसांना त्रास दिला जाईल, कुठेतरी दगड भिरकवल्या जाईल आणि या सगळ्याचा परिणाम कशात केला जाणार तर मराठ्यांच्या आंदोलनाला गो गालबोट लागलं आणि एकदा गालबोट लागलं की पोलिसांना त्याला पकडण्याची, त्याला मारहाण करण्याची मुभा मिळेल आणि हे आंदोलन वादग्रस्त परिस्थितीकडे गेलं. म्हणून मराठ्यांनाच शांत बसावं लागेल आणि सरकारही त्यांना शांत बसवेल. त्याच्यामुळे ह्या सगळ्या प्रकाराचा एवढा विचका सरकारच्या मानसिकतेने केलेला आहे. आज यांचं सरकार आहे, काल त्यांचं होतं. त्याच्यामुळे सरकार कोणतं याच्यावरशी आपल्याला घेणं देणं नाहीये, बरोबर ना. बऱ्याचदा लोक टीका करत असतात की देवेंद्र फडणवीस ब्राह्मण मुख्यमंत्री झाल्यापासून मराठ्यांच्या पोटात दुखतंय का, तर त्या सगळ्यांना जाऊन सांगा की शिवनेरीवरती अशोक चव्हाणचं हेलिकॉप्टर फोडलं तेव्हा अशोक चव्हाण कोणता ब्राह्मण होता? मराठा आरक्षणासाठी शिवनेरीवरती अशोक चव्हाणांचं हेलिकॉप्टर फोडलं होतं. त्याच्यामुळे मराठा विरुद्ध ब्राह्मण, मराठा विरुद्ध ओबीसी अशा प्रकारचं एक नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न या आंदोलनाच्या आजूबाजूला केला जातो. हे मराठ्यांनी ही सावधगिरी बाळगली पाहिजे की आपला दुश्मन ब्राह्मण असू शकत नाही, आपला दुश्मन कुठलाही ओबीसी बांधव असू शकत नाही. आपला दुश्मन कोण आहे? चुकीच्या पद्धतीने आरक्षणाला वाटप करणारा. आणि दुसरा दुश्मन कोण आहे? हे चूक झालंय हे माहिती असून सुद्धा ती चूक दुरुस्त करायला नाही म्हणणारा. हे दोघही जण सपशेल गुन्हेगारच आहेत मराठ्यांचे, ज्यांनी पहिले चुकीच्या पद्धतीने आरक्षण वाटलं. अर्थात याच्यामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांचा पूर्ण वाटा आहे हे मी जबाबदारीने सांगतो, कारण हे आरक्षण काही देवेंद्र फडणवीसांनी वाटलेलं नाहीये, हे बावन्न टक्के आपोआप संपलेलं नाहीये. हे बावन्न टक्के संपवण्यामध्ये कोणाकोणाचा वाटा आहे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. त्याच्यामुळे मराठ्यांनी ही गोष्ट सुद्धा गोष्ट समजून घेतली पाहिजे की मराठ्यांचा विरोध हा देवेंद्र फडणवीसांना असू शकत नाही, मराठ्यांचा विरोध हा भाजपला असू शकत नाही, कारण कुठलाही राजकीय पक्ष हा जवळचा किंवा दूरचा नाही आपल्यासाठी. प्रत्येक राजकीय पक्षामध्ये समाजाचे नेते आहेत आणि समाजाचे नेते आहेत की हा प्रश्नच नाही. मुळात प्रत्येक नेता हा भारतीय आहे, तो मराठी आहे आणि त्याच्यामुळे तो आपला आहे. तो मराठ्यांचा आहे की परक्यांचा आहे हा प्रश्न मराठ्यांसाठी नाही, ती राजकीय पोळी ज्यांना भाजायची त्यांच्यासाठी असू शकतो. समाजासाठी प्रत्येक नेता हा नेता आहे, तो कुठल्या जातीपातीचा आहे हे बघून ठरत नाही. अर्थात याला हाके भुजबळ सारखे काही अपवाद असू शकतात, त्यांना तुम्हाला विरोध करायचा असेल तर आपल्याला हरकत नाही, परंतु देवेंद्र फडणवीस किंवा भाजप यांना विरोध करून फायदा नाहीये. जुन्या काळात ज्यांनी चूक केली ते सुद्धा तेवढेच जबाबदार आहे आणि आज फडणवीसांना हे सगळं माहिती असून ते देत नाही म्हणून ते देखील याला तेवढेच चुकीचे जबाबदार आहे. मधल्या काळात एकनाथ शिंदे होते, त्यांनी तेच केलं, त्यामुळे तेही जबाबदार आहे. त्याच्यामुळे मराठ्यांना मुंबईत जात असताना मराठा अमराठा या वादात घुसण्याऐवजी आपल्याला जे पाहिजे ते न्याय्य रीतीने मिळणार की नाही हा एकमेव प्रश्न मराठ्यांना घेऊन निघावा लागणार आहे. कारण जर मराठे वेगवेगळे प्रश्न जर सोबत घेऊन निघाले तर वेगवेगळ्या दिशेने त्यांच्यावरती हल्ले होतील. देवेंद्र फडणवीसांच्या विरुद्ध बोललं तर ब्राह्मण समाज नाराज होऊन मराठ्यांना विरोध करेल, ओबीसी समाजाला पेटवल्या जाईल, लक्ष्मण हाके सारख्यांना सांगितलं जाईल. त्याच्यामुळे हे सगळं करण्याऐवजी मराठ्यांची एकच मागणी असावी की आमचा न्याय्य जो भाग आहे आरक्षणाचा तो आम्हाला मिळावा. जुन्या काळात झालेल्या चुका ज्या काही असतील त्या टाळाव्या, त्या सुधरवाव्या आणि त्या सुधरवण्यासाठी सहकार्य करण्याची पूर्ण तयारी दर्शवणे. जोपर्यंत ओबीसी आणि मराठा नेते एकत्र येत नाही, जोपर्यंत वस्तुस्थिती मान्य करत नाही, खोटारडेपणा बाजूला ठेवत नाही, तोपर्यंत हा प्रश्न कदापि मिटणे शक्य नाही. त्याच्यामुळे मुंबईमध्ये मराठे जातील, परंतु मराठ्यांना वेगवेगळे वार सहन करावे लागतील आणि या सगळ्या वारपासून जर दूर राहायचं असेल तर मी सांगितल्याप्रमाणे मराठ्यांना या सगळ्या आंदोलनामध्ये प्रचंड हुशारी दाखवावी लागणार आहे, हुल्लडबाजांना दूर ठेवावं लागणार आहे. कुठल्याही राजकीय पक्षावरती व्यक्तिगत गोष्टींवरती टीका करणं हे मराठ्यांना परवडणारं नाही. मराठ्यांना न्याय्य आरक्षण पाहिजे आहे. मराठ्यांना देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असावेत की नसावे याच्याशी घेणं देणं नाही, कारण एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते तेव्हाही काही झालेलं नाही आहे, शरद पवारही मुख्यमंत्री राहिले तेव्हाही काही झालेलं नाही, विलासराव देशमुख मुख्यमंत्री राहिले तेव्हाही मराठ्यांवर अन्याय झालाय, अशोक चव्हाण मुख्यमंत्री असतानाही मराठ्यांवर अन्याय झालेला आहे. त्याच्यामुळे त्याच्यामुळे ब्राह्मण मुख्यमंत्री असावा की नसावा या चर्चावर मराठ्यांनी बोलणंच टाळलं पाहिजे. मुद्दाम हे मुद्दे समोर आणल्या जातात, त्याचं कारण आहे मराठ्यांचा जो आरक्षणावरचा फोकस आहे तो डायव्हर्ट करणे, म्हणजे नंतर बोलायला सोपं होतं की मराठ्यांना आरक्षण नको, ब्राह्मणांना विरोध करायचा आहे. ओबीसींच्या जर चुकीच्या गोष्टींवरती जर चर्चा करायला गेले तर त्यांना परत वाटतं की मराठ्यांना गावकोसामध्ये ओबीसी डोईजड होत आहेत म्हणून मराठ्यांना हे पाहिजे आहे. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींपासून दूर राहणे हा सर्वोत्तम पर्याय असणार आहे मराठ्यांसाठी. कारण जर मराठे मुंबईत गेले तर मराठ्यांचं आंदोलन मोडीत काढण्यासाठी इंग्रजांची नीती वापरल्या जाणार हे शंभर टक्के फिक्स आहे. त्याच्यामुळे आता मराठ्यांनी जुन्या चुकांमधून शिक म्हणजे शिकवण घेऊन आता नव्याने खूप चांगलं आणि व्यवस्थित आंदोलन करणं गरजेचं आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि जर अजूनही आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.